राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांचे जमा करण्यासाठी महिलांची धावपळ सुरू आहे. याचा फायदा काही संधी साधू महा ई सेवा केंद्राचे चालक, कर्मचारी घेत असल्याचा आरोप काँग्रेसचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष सचिन पोटे यांनी केला आहे. महा ई सेवा केंद्राकडून या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी पैसे मागितल्याचा आरोप पोटे यांनी केले आहे. याबाबत बोलताना पोटे यांनी लाडके बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी पैशांची मागणी करणारे लाडक्या भावांना आवरा अशी मागणी केली. तसेच या योजनेसाठी महिलांना राष्ट्रीय बँकेत 2,500 रुपये खाते उघडण्यासाठी लागतात, त्यामुळे राष्ट्रीय बँकांना झिरो बॅलन्स अकाउंट देण्याच्या सूचना करण्याची मागणी पोटे यांनी केली आहे.
ही योजना पूर्ण शासकीय मोफत योजना आहे. पैसे बिसे आकारू नका, आमच्या ऑफिसमध्ये आम्ही फुकट फॉर्म भरून घेतो. तर त्यांना सांगितले 700 रुपये.
लोकांकडून करले जाते काय प्रकार?
मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी सुरू केली आहे ती योजना संपूर्णपणे महिलांसाठी जी पण काही प्रक्रिया त्याच्यात आहे ती संपूर्णपणे मोफत आहे. असं असताना सरकारी ई सेवा केंद्र जे महानगरपालिकेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीने फॉर्म गोळा करणे किंवा फॉर्म भरणे या गोष्टींसाठी जे लाडके भाऊ जे एजंट आहेत, जे लाडके भाऊ या संस्थेमध्ये बसलेले आहेत ते 3,000 ते 1,000पर्यंत महिलांना पैसे मागून त्यांच्याकडनं त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पैशाची लूट करत आहे. ही लूट लवकरात लवकर महाराष्ट्र राज्य सरकारने थांबवावी. तसेच स्वतंत्र अकाउंट ओपन करण्यासाठी महिलांना राष्ट्रीय बँकेकडनं सक्तीने 2,500 रुपये भरा तरच अकाउंट ओपन करण्यात येईल असंही सांगण्यात येत आहे. आता गरीब महिला 2,500 भरून कुठे अकाउंट ओपन करणार? तर हे अकाउंट ओपन करण्यासाठी त्यांना झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करण्याची बँकांना सूचना मुख्यमंत्र्यांनी सर्व ज्या ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत ज्यांच्याकडे ज्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या बँकेंना सूचना कराव्यात की ते झिरो अकाउंट बॅलन्स सर्व लाडक्या बहिणींचं ओपन करावं, ही आमची मागणी राहील.